Today news Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
आपली मागणी कुठली आहे आणि कशासाठी करताय? आपलं नाव आणि काय आहे सांगा.
माझं नाव वसंत पाटील. आम्ही मुकबधिर निवासी शाळा सांगोला या शाळेचे कर्मचारी आहे. आमच्या शाळेमध्ये एकूण 11 कर्मचारी आहेत. त्याच्यापैकी आम्हा 6 कर्मचाऱ्यावर कायमच मुख्याध्यापक समाज कल्याण यांनी जाणून बुजून अन्याय केलेला आहे आणि त्या संदर्भात आम्ही वारंवार त्यांच्याकडे अर्ज विनंती केलेले आहे, भेटलेलो आहे आम्ही त्यांना प्रत्यक्ष, तरी कोणतीही दखल घेतली जात नाही. म्हणून आम्ही 2 जूनपासून आज 8वा दिवस आहे आम्ही आंदोलनासाठी बसलेलो आहे. पहिल्या दिवशी आमच्या आंदोलनाची दखल घेऊन त्यांनी प्रत्येक मुख्याध्यापकांना पत्र काढलं की यांची एवढी एवढी 10 मागण्या आहेत आणि पूर्ण करा. तर मुळात काय आहे की मुख्याध्यापकांच्याकडं काम कमी राहिलेलं आहे, सगळं काम ते समाज कल्याणकडे राहिलं. आमची पहिली मागणी आहे की डिसेंबर 2020 ते ऑक्टोबर 2021 या कालावधीचं आमचं थकीत वेतन हे समाज कल्याण कार्यालयाकडून दिलं जात नाही, मुख्याध्यापक ते आमच्या देत नाहीत. आणि आमचं 7व्या वेतन आयोगाचं 5 कर्मचाऱ्यांचं थकीत वेतन मुद्दाम दिलेलं नाही, 6 कर्मचाऱ्यांची टक्केवारी देऊन सर्व वेतन वगैरे त्यांचं दिलेलं आहे. पण आम्ही टक्केवारी देत नाही म्हणलो, म्हणून आजपर्यंत आमचं 7व्या वेतन आयोगाचे फरक आणि सर्व रक्कम आमची अडवून ठेवलेली आहे. दुसरी आमची मागणी आहे की आमच्या शाळेला सेवाज्येष्ठ मुख्याध्यापकाची निवड होणं आवश्यक होतं, परंतु समाज कल्याण कार्यालयाने संगनमत करून सेवाज्येष्ठता डावलून शैलजा पाटील यांना 8/5/2024ला प्रभारी मुख्याध्यापकाचा चार्ज दिला आहे आणि त्यांना हा बेकायदेशीर चार्ज दिल्यामुळं आमच्यावर वारंवार ते अन्याय करत आहेत. याबाबतही समाज कल्याणला आम्ही सर्व वस्तुस्थिती समजावून सांगितली, परंतु समाज कल्याण कार्यालय हे आम्हाला कोणताही न्याय देत नाही, आमच्यावर झालेला अन्याय दूर करत नाही. पुढची आमची मागणी होती की आमची वैद्यकीय बिलं गेली 7 वर्ष झालं या कार्यालयाकडे थकीत आहेत, पेंडिंग आहेत, त्याच्यावर कोणतीही कारवाई हे कार्यालय करत नाही. दुसऱ्या कर्मचाऱ्यांचं 4-6 महिन्यामध्ये वैद्यकीय बिल दिलं जातं, परंतु आमची वैद्यकीय बिल ही 7-7 वर्ष झाली यांनी मुद्दाम अडवून ठेवलेले आहेत. नंतर आमच्या GPFच्या रकमा ज्या कट होत आहेत की आजपर्यंत आम्ही 20 वर्षाच्या वर नोकरी केली, परंतु GPF खात्यामध्ये आमच्या किती रक्कम आहे हे कोणत्याही कर्मचाऱ्याला आमच्या माहीत नाही. त्याचं कारण म्हणजे कधीही GPFच्या स्लिप आम्हाला दिल्या जात नाहीत आणि त्या मागणी केली या कार्यालयाकडे तर समाज कल्याण कार्यालय म्हणतं आहे आमच्याकडे अशी कोणतीही नोंदी नाहीत, आमच्याकडे तसं कोणतंही रजिस्टर नाही. मग आम्हाला ही माहिती मिळणार कुठनं? आमच्या GPFमध्ये जो अपहार झाला आहे त्याच्या काय कारवाई करणार याच्याबद्दल त्यांच्यावर कुठलंही उत्तर नाही. नंतर पुढं आहे की आमच्या शाळेमध्ये आकाश उत्तम पवार याची बेकायदेशीर खोटी प्रशासकीय मान्यता तयार करून खमितकर साहेब, बांगर साहेब यांनी चंचल पाटील मॅडम यांची बॅकडेटेड ऑर्डर तयार केली की कुठलेही या जिल्हा समाज कल्याण कार्यालयाकडे असा प्रस्ताव कर्मचाऱ्याला मान्यता मिळण्याचा प्रस्ताव दाखल नाही, त्याचा आउटवर्ड जो आहे ज्याची जी ऑर्डर तयार केली तसा कोणताही आउटवर्ड नाही. परंतु बांगर साहेब आणि खमितकर साहेब यांनी जाणून बुजून बॅकडेटेड ऑर्डर तयार करून डिसेंबर 2021 ते आजपर्यंत त्याचं वेतन काढलं जात आहे. परंतु आम्ही मान्य मंजूर कर्मचारी असून आमचं वेतन यांनी मुद्दाम थकीत ठेवलेलं आहे. माझं वैयक्तिक स्वतःची हायकोर्टाची ऑर्डर आहे की माझं जून 2020पासून तर थकीत वेतन अदा करण्याचं, तरी 1.5 ते 2 वर्ष होत आली, 1.5 वर्ष होऊन गेलं तरी अजूनपर्यंत माझं थकीत वेतन हायकोर्टाची ऑर्डर असूनसुद्धा जिल्हा समाज कल्याण कार्यालयाकडून अदा केलं गेलेलं नाही. परत आमची पुढची मागणी आहे की आम्ही काही माहिती अधिकार या कार्यालयाकडं मागणी केलेली आहेत, त्याची आम्हाला माहिती दिली जात नाही. असे वेगवेगळ्या कारणानं आम्हाला या कार्यालयानं त्रास दिलेला आहे. आमचं शासकीय वरिष्ठ कार्यालय म्हणून कधी आम्हाला न्याय देण्याचं या कार्यालयानं धोरण घेतलेलं नाही. आम्ही 2 जूनपासून बसलो, पहिल्या दिवशी आम्हाला फक्त पत्र दिलं, त्याच्यानंतर यांच्याकडून कोणतीही कारवाई नाही. अशी खूप पत्र यांनी आमच्याकडे दिलेले आहेत, परंतु पत्र देणं आणि विषय संपवण्याच्या पलीकडे यांनी कधी आजपर्यंत काय केलेलं नाही.
सीओ साहेबांशी आपण भेटलात का?
आज 2 वेळा शिवसाहेबांना भेटलोय. शिवसाहेबांनी समाज कल्याण मॅडमना बोलवून सांगितलंय यांचं काम आहे ते करून टाका, परंतु तरीही आमचं काम झालेलं
परत त्यांचं काय बनणं आलं साहेबांचं?
नाही. शिवसाहेबांची परत आमची भेट नाही झाली. आम्ही 2 वेळा येऊन गेलो परंतु भेट नाही झाली.
यापुढे तुमची काय कारवाई असणार आहे, मागणी काय असणार आहे?
मग आम्ही वाट बघतोय, आमच्या मागण्या मान्य होतील, नसेल तर आम्ही पुढचा विचार करतोय अजून की याच्यापेक्षा उग्र आंदोलन करायचं का, याचा आम्ही विचार करतो. शैलजा पाटील या आमच्या शाळेच्या मुख्याध्यापक म्हणून काम करतात असं समाज कल्याण कार्यालय म्हणतं, तसे ऑर्डर आम्हाला दाखवत आहे. परंतु खरं तर 2010ला या डिस्क्वालिफाय झालं, यांच्याकडे RCI certificate renew नव्हतं. 2010 ते 11मध्ये यांनी मिरज येथे रेग्युलर B.Ed केलं, त्याच कालावधीचा इथं पगारही घेतला, याचंही पुरावे आम्ही यांना दिलेत, तरी हे कार्यालय कारवाई करत नाही. सगळे पुरावे दिलेत. तसंच हे D.Ed पूर्ण केल्यानंतर त्यांच्याकडे कुठलीही प्रशासकीय मान्यता नाही, तरी त्या रेग्युलर पगार घेत आहेत. आमचं आंदोलन जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही आणि ह्या बेकायदेशीर लोकांना पाठीशी घालणार आहेत त्यांच्यावर कारवाई होत नाही, तोपर्यंत हे आंदोलन आम्ही चालू ठेवणार.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.